अष्टविनायक वारी गिरगावमध्ये चालू आहे, म्हणजे अष्टविनायक बाप्पा गिरगावमध्ये आले आहेत. 4 गणपती तर आपण बघितले, आता आपण आलो जितेकरवाडीमध्ये, जिथे मुंबईचा तिसरा गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, 100हून जास्त वर्ष. अष्टविनायक गिरगावची वारी, इथे अष्टविनायक कुठचा गणपती आहे तो आपण बघूया, कसा काय देऊळ बांधला गेलाय त्याची आपण माहिती घेऊया. या व्हिडिओला आपण कंटिन्यू. मुंबईतला दुसरा गणपती साजरा केला जातो तो असा गणपती सिद्धिविनायक सिद्धटेक जितेकरवाडी सार्वजनिक गणेश उत्सव. यावर्षी अष्टविनायक मधला जितेकरवाडी हे मंडळ सिद्धिविनायक सिद्धटेक म्हणजे अष्टविनायकला तिसरा गणपती सिद्धटेक याचा इथे स्थापित झालेला आहे. त्या देवाचं आपण दर्शन घेऊया. मॅपनुसार जर फॉलो करत असाल मंडळी मला, तर आपण आहोत आता जितेकरवाडी, जिथे मुंबईतला दुसरा मानाचा गणपती बसतो, तिथं पूजन केलं जातं. तर तसा काय देवळाची बांधणी केली आहे अष्टविनायक सिद्धटेक, ते आपण तुम्ही बघू शकता. हार फुलांची पिशवी निर्माल्यात टाका असा काय मेसेज दिलेला आहे. आई रुक्मिणी माऊली. अष्टविनायक तर मॅप आपण बघितला आणि बघा असं सुंदर असं छान असं मंदिर आहे सिद्धटेकचं, सिद्धिविनायक सिद्धटेक. या साईडला बघाल तर अष्टविनायक वारी सिद्धटेक गणपती बाप्पाची त्याची मागची दंतकथा काय आहे, तसा त्या बाप्पाची सुरुवात झाली, सिद्धटेकचं नाव पडलं आणि त्याची आख्यायिका काय आहे, त्याबद्दल माहिती देणारा फलक. त्याआधी आपण शंकर बाप्पाची पिंड आणि नंदी देवता त्याचं बघा या इथे साकारले गेल्या. आणि ऑब्व्हियसली आपले छत्रपती शिवाजी महाराज ते आहेत म्हणून आपण हिंदू सण साजरे करतो. आणि बाळ गंगाधर टिळक त्यांनी सगळ्यांनी एकोपाने यावे त्याच्यासाठी हा गणेशोत्सव मेन साजरा केला. म्हणजे ते सुद्धा इथे महत्व ते ह्या लोकांनी मांडले आहे, त्याचे सुद्धा ते परिपणे उपयोग करतायत. मुंबईतला दुसरा गणपती जितेकरवाडी. चला सिद्धटेक बाप्पा इथे विराजमान झालेला आहे, पण जितेकरवाडीचा कुठचा गणपती आहे तर इथे असा हा पूजेचा गणपती. बघा इथे मूषक सुद्धा आहे छान आणि हा पूजेचा गणपती. गणपतीच्या बाजूला बघा समई त्या लाकडी बॉक्समध्ये, तर भरपूर वर्ष जुना आहे. पूर्वी पेशवे महापेशवे काळामधला किंवा स्वातंत्र्य वेळच्या काळामध्ये असे दिवे वापरले जायचे, असा बॉक्स वापरला जायचा. खूप जुना आहे आणि त्यांनी जतन करून ठेवलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीने त्याचा यूज करतात. तर हा तर बाप्पा पूजेचा छानच आहे. तर आपण आता सिद्धटेक बाप्पाचा, सिद्धटेक बाप्पा इथे विराजमान झालाय. सिद्धिविनायक अगदी हुबेहूब रूप आहे. मी सिद्धिविनायकाला सिद्धटेकला गेलेलो आहे, मी तर नक्की सांगेन जवळपास एकदम सेम प्रतिकृती आहे. सिद्धटेकाचं दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल सिद्धिविनायकाचं तर नक्की जितेकरवाडीत या, गिरगाव एरियामध्ये. बाप्पाच्या मागे अशी काही थीम आहे
आणि असा काय मेन गाभारा अष्टविनायक
गणपती अथर्व शिष्य गणपती स्तोत्र असा फलक आहे. आपण अष्टविनायक वारी करतोय गिरगावमध्ये. हा आपला पाचवा गणपती सिद्धटेक सिद्धिविनायक गणपती.
चला मंडळी, बाप्पाचं छान दर्शन तर झालंच, आता या बाप्पाची काय कहाणी आहे त्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया.
म्हणजे सिद्धटेक
करताना ही अष्टविनायक वारी करताना गिरगावमध्ये अष्टविनायक गेलं तर तुम्हाला फील झाला की नाही? सिद्धटेकचा सिद्धिविनायक बघितला 5, अजून आपले 3 छान गणपती बाप्पा बाकी आहेत. या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा की एक नवीन ब्लॉग मी सुरू करीन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके मंडळी, आणि एकदा एक कमेंट नक्कीच झाली पाहिजे, गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकची वारी आपली चालू आहे, आपण कंटिन्यूस ठेवणार आहे, 3 बाप्पा बाकी आहेत. चला आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे ह्या बाप्पाचं महत्व काय आणि कसं काही कहाणी आहे ते आपण बाप्पाची कहाणी जर तुम्ही बघाल तर असं काय आहे फलक, ब्रह्मदेवाने मधुकैटभ राक्षसापासून वाचवण्यासाठी गणपतीची उपासना केली.
या
साक्षात ब्रह्मदेवाने गणपतीची आराधना केली, काय असुरापासून राक्षसापासून माझं रक्षण कर. मग पुढे काय झालं की गणपतीने सिद्धी शक्ती दिली आणि त्यांना त्यांच्या प्रार्थनेला ब्रह्मदेवाच्या ते प्रसन्न झाले. आणि पुढे काय झालं ते आपण बघूया. इथे सिद्धी प्राप्त झाली म्हणून त्याला सिद्धटेक म्हणतात, पण विष्णूने राक्षसाचा नाश केला. ओके, ही उपासना केली गणपती बाप्पाने, त्यांना सिद्धी शक्ती दिली ब्रह्मदेवाला आणि त्यांनी त्याच्यातला मार्ग काढला की विष्णुदेवाने भगवंताने त्या असुराचा नाश केला. मग पुढे येथे सिद्ध प्राप्त झाल्यामुळे ह्याला सिद्धिविनायक का नाव पडलं सिद्धिविनायक, तर सिद्धी प्राप्त झाली, ब्रह्मदेवाने उपासना केली गणपती बाप्पाची, सिद्धी प्राप्त झाली, मार्ग सापडला म्हणून सिद्धिविनायक. पुढे भोसले घराण्याने मंदिर बांधले. हा सिद्धिविनायक बाप्पा जगासमोर या पुढे यावा, त्याची प्रचिती वाढावी ही शेवटी देवाचीच इच्छा. पण भोसले परिवार यांनी मुख्य सिद्धिविनायकाचं सिद्धटेकचं जे मंदिर आहे अष्टविनायकचं ते भोसले परिवाराने बांधलं. छान असा उपक्रम. आणि पुढे बघा असं मंदिर नावारूपाला आलं, हे सिद्धटेकचं
मंदिर आहे आणि ह्याच मंदिराची प्रतिकृती आपण थोडक्यात
पाहिलेली आहे. तर असा हा आपला अष्टविनायक मधला पाचवा बाप्पा जितेकर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हे उपक्रम राबवत आहे, श्री सिद्धिविनायक सिद्धटेक.
मंडळी, या अष्टविनायकमधला पाचवा गणपती जसं तुम्हाला माहिती आहे आपण अष्टविनायक वारी गिरगावमध्ये कव्हरअप करतोय, त्याच्या मॅपनुसार आपण एक अँड एक गणपतीला पुढे दर्शन घेतोय आणि डिटेलमध्ये पाहतोय. तर पहिला गणपती तुम्हीचा ब्लॉग अष्टविनायक वारी चिंतामणी तुम्ही पाहिलात का? नसेल तर नक्की जाऊन पहा. दुसरा होता तो ओझरचा विघ्नेश्वर अष्टविनायक वारी गिरगावमधला बाप्पा. तिसरा वरदविनायक महडचा बाप्पा, तो सुद्धा नक्की ब्लॉग चॅनलवर पाहून घ्या. पाली बल्लाळेश्वर हा चौथा अष्टविनायकचा गणपती, सुंदर असं मंडळ आहे. तसेच दुसरे ब्लॉग्स व्हिडिओज छान आलेले. 21 दिवसाचा अफगाणी फेसचा नवसाला पावणारा गणपती, गिरगावचा महाराजा विशेष 8600 फूट शाडू 24 फूट इंचीचा गिरगावचा राजा 800 किलोचा मोदक आपण अर्पण केलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. तसेच मला आवडला एक छान असा गणपती आपण एक विशेष म्हणजे 101 वर्ष साजरं करत आहे. खेतवाडीचे 12 ते 14 गल्लीचे सगळे गणपती पार्ट 1 आणि पार्ट 2 असे दोन आपल्या व्हिडिओवरचे ब्लॉग्स आलेले आहेत. तर आपल्या यूट्यूब चॅनल मेहुल अनिल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छान मंडळामध्ये आपण आलो आहोत. पहिली खत्तर गल्लीचा दक्षिण मुंबईचा महागणपती. बघा, पूजेची मूर्ती तर अशी आहे छानपैकी.
सुंदर असं गणेशाचं रूप आणि मोठा बाप्पा तुम्हाला दाखवतो. एवढं मनमोहक रूप आहे ना. आणि डोळ्या आणि बाप्पाचे डोळे बघा काय कसले मस्त आणि छान आहेत, बोलके डोळे आहेत. दक्षिण मुंबईचा महागणपती, खत्तर गल्ली एक, सुंदर गणपती बाप्पा. खास विशेष असतात. बघा किती बोलके डोळे आणि किती बोलका गणपती आहे. छान असा गणेशाचं रूप, शाडी मातीपासून बनवला गणपती बाप्पा. तर बघितलं आपण मोठा छान गणपती बाप्पा, डोळे तर एकदम छान बोलकेच आहेत. पहिली खत्तर गल्ली, दक्षिण मुंबईचा हा गणपती असायला मानाचा आहे. पूजेची सुद्धा मूर्ती बघितली आणि आता बाप्पाचा बघितला. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही भरपूर वाद्याचा आवाज येत असेल तर विसर्जन चालू झालेलं आहे. गणपती बाप्पा काल आले सुद्धा आणि 1.5 दिवसाचे 2 दिवसाचे गणपती बाप्पा चालले सुद्धा. ठीक आहे, हरकत नाही. आपण सार्वजनिक गणेश उत्सवांना भेट देतोय. मध्ये मध्ये तुम्हाला काही ब्लॉग आपल्या अष्टविनायक मंदिराचे जे गिरगावची वारी आहे ती आहे, खेतवाडीचे ब्लॉग्स तुम्हाला आलेले असेल जाऊन बघा. म्हणजे छान छान ब्लॉग आहे. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा प्लीज विसरू नका. भरपूर मेहनतीने हे ब्लॉग बनवले गेले आहेत. मंडळी तुमची दाद द्या, तुमचं प्रेम द्या, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. ओके, आणि आपल्या परिवारामध्ये शेअर सुद्धा करा. भक्तांचा ओघ सुद्धा आहे बघा मागे, गणपती बाप्पा दर्शनाला येतोय आणि छान असं गणपतीचं रूप. ओके, तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा एकदा आणि कमेंट होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अजून बरेचसे गणपती आपण कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नवीन ब्लॉगसुद्धा आवर्जून बघा. Thank you. Notification icon enable करा आणि आपलं प्रेम राहू दे मंडळी. गणपती बाप्पा मोरया. कमेंट करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया प्लीज कळवा.
त्याची मूर्ती छान अशी आणि आपल्या राजाची, दक्षिण मुंबईचा महागणपती. मंडळी, अष्टविनायक हा छान ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तसं आपल्या चॅनलवरती बरेचसे अजून छान छान ब्लॉग येणार आहेत, तर स्टे ट्यून. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि तुमची कमेंट मार्फत मला कळवा. Please subscribe the channel. Thank you.